श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाओ हीच समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आपल्या सगळ्यांचाच खूप जिव्हाळ्याचा विषय म्हणजेच आपली स्वामी सेवा. म्हणजे काहीही झालं तरी आपली स्वामी सेवा सोडायची नाही, हाच प्रत्येक स्वामी भक्ताचा ध्यास असतो. स्वामी सेवेनेच आपल्या जे काही जीवनाला एक वळण लागलेलं असतं. आपण सेवा करतोय, आपल्या जीवनाचा सगळा योगक्षेम आपले स्वामी चालवत आहेत. तर ह्या सेवेचे आपण थोडी मोठी जी काही होईना प्रत्येक सेवेकरी सेवा करत असतो. मग कुठली का होईना, पारायण असो, स्वामीचरित्र असो, कुठलंही सेवा करत असतो. तर आज अशीच एक मी सेवा घेऊन आले जी अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि बहुतांशी सेवेकऱ्यांना माहितीही असेल किंवा कोणाचे ती सेवा चालूही असेल. तसंच आता जे काही आपलं स्वामीचरित्र सारामृत आहे हे तर आपण पारायण करतोच आहे, पण त्या पारायणात एक अडिशनल सेवा म्हणजे 11 गुरुवार. खूप जणांना माहिती असेल 11 गुरुवार ही सेवा. तर आज मी तुम्हाला 11 गुरुवारबद्दलच माहिती सांगणार आहे की 11 गुरुवार का करावे, कसे करावे आणि कशासाठी करावे. 11 गुरुवार आपण करतो आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि अर्थात त्या होत्याही. कोणतंही इच्छित काम तुम्ही तुमच्या मनात धरा, 11 गुरुवारच्या आत ते पूर्ण होतं. हे खूप सेवेकरांचा अनुभव आहे. हा तसंच 11 गुरुवारचा माझा एक खूप मोठा अनुभव आहे. 11 गुरुवार माझे दोनदाच झालेले. जशी मी स्वामी सेवेत आले तसे मी फक्त दोनदा 11 गुरुवार केले आहे, पण त्याचा खूप अनुभव ना विलक्षण अनुभव आहे. कारण की स्वामी जे देतात ना ते आपण शब्दातही त्याची गिनता करू शकत नाही की स्वामींनी काय आपल्याला देतात म्हणून, फक्त 11 गुरुवारच्या सेवेने. मग तुमच्या कुठल्याही मनातली मनोकामना असो, इच्छित फलप्राप्ती असो, ती स्वामी सेवेने आणि 11 गुरुवाराने पूर्ण होते. मग संतान प्राप्ती असो, नोकरीविषयक समस्या असो किंवा तुमच्या कोणतीही आर्थिक अडचण असो किंवा कोणतीही तुमच्या मनातली इच्छा असो, ती 11 गुरुवारच्या आत पूर्ण होते. असा हा बऱ्याच सेवेकरांचा आणि माझा अनुभव आहे. 11 गुरुवार कसे करायचे? तर 11 गुरुवारी तुम्ही कुठल्याही गुरुवारी दिनशुद्धी पाहून 11 गुरुवाराला सुरुवात करू शकता. तर 11 गुरुवार करायच्या अगोदर बुधवारीच तुम्ही केंद्रामध्ये जाऊन खडी साखर आणि नारळ स्वामींजवळ ठेवून यायचं. पण हा संकल्प नसतो 11 गुरुवाराचा. फक्त स्वामींना आपण श्रीफळ घेऊन जायचं, स्वामींना हात जोडून विनंती करायची, स्वामी मी तुमचे 11 गुरुवार करत आहे, 11 गुरुवार मी खूप मनोभावे करण, माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या. ह्यासाठी आपण श्रीफळ आणि खडीसाखर केंद्रामध्ये घेऊन जायची असते. तुमच्याजवळ दत्त महाराजांचं मंदिर असेल तुम्ही तिथेही खडीसाखर आणि श्रीफळ ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि संकल्प करायचा, पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी कशी करायची हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. तर 11 गुरुवार आपण सुरुवात केली. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. संकल्पामध्ये हातावरती पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, अक्षदा, कुंकू टाकायचं आणि आपली स्वामींना विनंती करायची की मी आजपासून तुमचे 11 गुरुवार करत आहे, हे 11 गुरुवार माझे निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही मला द्या. एवढी विनंती करून आपण ते पाणी तामणात सोडायचं. हे पाणी तुळशीला टाकायचं आणि कोणत्याही फुल झाडाला तुम्ही टाकू शकता. संकल्प झाला. त्यानंतर आता सेवा काय काय करायची.
तर सेवा तुमच्याकडे असं स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक असायला हवं. म्हणजे हा पुस्तक ना, हा दिव्य ग्रंथ आहे. या ग्रंथाचे अनुभव विलक्षण आहे. म्हणजे हा ग्रंथाने तुमचं आयुष्य बदलू शकतो एवढी ह्या ग्रंथामध्ये ताकद आहे. तर ग्रंथ हातात घेतला ना, एक वेगळीच ऊर्जा ह्या ग्रंथामध्ये दिसते. तर हा ग्रंथ आपल्याकडे पाहिजे. आणि जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही गुरुपीठ त्र्यंबकेश्वर हा ॲप आहे, त्यावरती पूर्ण नित्यसेवेचं पुस्तक आणि स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तकही त्यावरती आहे. तर आता सेवा काय काय करायच्या? पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा, फक्त पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा आहे, त्यानंतर संकल्प करायचा नाहीये. संकल्प झाला आपला की त्यानंतर ह्या स्वामीचरित्राचे 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये वाचायचे आहे आपल्याला. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत वाचलं की 11 वेळा तारक मंत्र घ्यायचा आहे. तारक मंत्र आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, ज्यांना माहिती नाहीये त्यांनी गुगलवर किंवा यूट्यूबवर तुम्हाला भेटून जाईल. आणि तारक मंत्र झाला की 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायच्या आहे आणि नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. तुम्ही दिवसभर जरी नामस्मरण केलं तरी खूप चांगलं. आणि त्यानंतर आपल्याला 11 माळी झाल्या, ज्यांच्याकडे माळ नाहीये त्यांनी फक्त 15 मिनिटं स्वामींसमोर बसून श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे तुमच्या 11 माळी होऊन जाईल. आणि होता होईल त्या दिवशी जेवढं तुम्ही नामस्मरण कराल त्या दिवशी खूप चांगलं आहे. आणि आपलंही नामस्मरण ही सगळ्यात मोठी सेवा आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आरती करायची, स्वामींना नैवेद्य दाखवायचं. जे तुम्ही पोळी भाजीचं जे जेवण करणार आहे ते स्वामींना नैवेद्य दाखवला तरी चालेल. स्वामी कधीच म्हटले नाही, अहो स्वामी फक्त सेवेचे भुकेले आहे, बाकी काहीच नाही. आणि मेन प्रश्न की उपवास करावा का? तुमच्या तब्येतीला जर झेपत असेल तर उपवास करा किंवा नाही केला तरीही चालेल, फक्त स्वामींना सेवा प्रिय आहे. आणि 11 गुरुवार का करायचे? तर 11 गुरुवार आपण केले, जरीही तुम्ही तुमची इच्छित फलप्राप्ती काही नसेल, तुमच्या मनामध्ये काही इच्छा नसेल, पण फक्त तुम्हाला सेवा म्हणून करायची, फक्त तुम्ही स्वामींसाठी उपवास करून बघा, म्हणजे ह्या 11 गुरुवार करून बघा, त्याचा काय म्हणजे स्वामी तुम्हाला काय देतील ना, तुम्हाला स्वामींकडे काही मागायची गरजही पडत नाही, एवढं स्वामी आपल्याला देतात. तर 11 म्हणजे आपण 11 गुरुवार करू शकतो किंवा 21ही करू शकतो, तुमची ज्याची त्याची इच्छा असते किती गुरुवार करायची. तर हे सेवा केल्याने आपले 11 स्वामीचरित्र सारामृत पारायण होतात, त्यानंतर तारक मंत्र होतं आणि नामस्मरणही आपल्याला खूप घडते. तर त्यामुळे 11 गुरुवार तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा की 11 गुरुवार हे काय विलक्षण सेवा आहे. तुम्ही सगळे तुम्हाला जर काही प्रश्न म्हणजे पडले असेल 11 गुरुवारबद्दल तर कमेंट करून नक्की विचारा आणि 11 गुरुवार एकदा आयुष्यात नक्की करून बघा आणि काय या सेवेचं काय तुम्हाला फळ मिळतं ना ते तुम्हीच मला कमेंट करून सांगाल. तर श्री स्वामी समर्थ. सेवा करा आणि सेवेकरी व्हा.